आज आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आलेलो आहोत. हा चौक स्थापन करणारे मारुती लोंढे, गुणवंत कांबळे, विनायक कांबळे आणि चंद्रकांत पेठे त्यांचे सवंगडी काही कार्यकर्ते आमच्या समाजाला सोडून गेले, पण हे कार्यकर्ते आजही हयात आहेत आणि त्यांना विचारूया एकोणीसशे पंच्याऐंशीला चौक स्थापन करीत असताना काय अडचणी आल्या आणि तुमच्या तरुणपणामध्ये काय भावना होत्या, तुमचं काय स्वप्न होतं, समाज कसा घडावा, समाज कसा सुखी व्हावा, समाज कसा एकजूट राहावा आणि समाजाची एकता समाजाच्या पुढं निर्माण व्हावी यासाठी याच जुन्या माणसांनी प्रयत्न केला. एकोणीसशे पंच्याऐंशीला जर यांनी चौक स्थापन करण्यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा नियोजित जागा म्हणून छोटासा बोर्ड लावला होता. त्यावेळेस मी लहान होतो, त्यांचा आदर्श माझ्यापर्यंत आला. ह्या बोर्डाच्या जाग्यावर मी चौक बांधणारच अशा पद्धतीची धारणा मी प्रभाकर लोंढे म्हणून केली. पण पूर्वीचे कार्यकर्ते मारुती लोंढे, गुणवंत कांबळे, विनायक कांबळे, चंदर पेठे, संभाजी लोंढे, ध मला वाटतं धर्म धर्मा कांबळे असे त्यांचे सगळे सवंगडी एकत्र राहून जे ज्या खेड्यापाड्यात मातंग समाजाचे घरं आहेत ती घरं हे चौकात आणून बसवले आणि मातंग समाजाचा एक समूह निर्माण केला, झोपडपट्टी निर्माण केली आणि चौकाची कल्पना त्यांच्या मनात आली. आमचा स्वाभिमान म्हणजे अण्णाभाऊ साठे. त्या अण्णाभाऊ साठेंचा चौक उभा राहावा, तिथं अण्णाभाऊचा पुतळा उभा राहावा ही भावना त्यांची होती. आपण त्यांना विचारूया, त्या काळचे अखिल भारतीय मातंग संघाचे मला वाटते काय कोणतं पद होतं तुमच्याकडे, पद काय होतं तुमच्याकडे?
जिल्हा उपाध्यक्ष.
तर अखिल भारतीय मातंग समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्या काळी एकोणीसशे पंच्याऐंशी ला काम केलं. गुणवंत कांबळे सचिव होते आणि गुणवंत कांबळे अध्यक्ष बहुतेक गुणवंत कांबळे का गुणवंत कांबळे अध्यक्ष होते आणि विनायक कांबळे सचिव आणि उपाध्यक्ष मारुती लोंढे होते. आपण विचारूया त्यांना नेमकं चौक उभा करण्याचा संकल्प कसा होता.
मी समाजसेवक मारुती बाबू लोंढे. एकोणीसशे पंच्याऐंशीला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक
हात काला
चौक त्या दूध डेअरीच्या समोर तिरकोणी जागेमध्ये असावा असा प्रयत्न माझ्या सहित वीस पंचवीस कार्यकर्त्यांनी, त्यांची नाव भगवान शहापालक, भगवान चंद्रकांत पेठे,
चंद्रकांत.
चंद्रकांत भगवान पेठे, गुणवंत जंगलू कांबळे, विनायक जंगलू जंगलू कांबळे, महादेव लक्ष्मण चव्हाण, आविदाबाई माझ्या भगिनी, <clears throat> पुतळाबाई, गंगूबाई असे अनेक कार्यकर्ते घेऊन एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी दुधीच्या समोर तिरकोणी जागेमध्ये अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा नामफलक उभा केला. आडतलानीमध्ये डी सी सी बँकेच्या शाखेचे उद्घाटन निमित्त डॉक्टर पदमसिंह पाटील बँकेचं उद्घाटन करून सोलापूरला चाललेले होते. ती मोसम साधून आम्ही रात्र रात्रपाळी रात्रभर जागून चौकाची, अण्णाभाऊ साठे चौकाची नामफलकाची तयारी करून दूध डेअरीच्या पाठीमागे अण्णाभाऊ साठे बेघर मातंग समाजांतर्गत अण्णाभाऊ साठे एकोणीसशे पंच्याऐंशी साली समाज बांधव एकत्र करणं हे फार कठीण काम होतं. अत्यंत गरिबी असणारा, गरिबीत खिपतत असलेला मातंग समाज एकत्र करणं ही म्हणावं इतकं सोपं काम नव्हतं, ती भयानक कठीण होतं. गावोगाव गावोगाव आम्ही सायकलवर फिरून, पायदळ फिरून अखिल भारतीय मातंग संघाच्या क्रांतिकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब गोपले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मातंग समाजाचे कार्यकर्ते म्हणून खेडोपाडी जिल्ह्यात, महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या कान्याकोपऱ्यात फिरून मातंग समाज एकजूट केला. आणि मग त्या एकजुटीमधून अण्णाभाऊ साठे चौक ह्या उस्मानाबाद जिल्ह्याच्या ठिकाणी असावा अशी आमच्या कार्यकर्त्याची एक आम्ही बैठक घेऊन.
तुम्हाला काय वाटलं बरं त्यावेळेस? वाटलं की तुम्हाला चौक असलाच पाहिजे, काय भावना होती, कशामुळे वाटलं वाटतं तसं?
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं महान कार्य रशियापासून पोचलं. उस्मानाबाद जिल्ह्याच्या ठिकाणी का अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा नसावा हीच आमच्या मनात एक क्रांतीची ज्योत निर्माण झाली.
त्या काळी तुम्हाला कुणी कुणी साथ दिली, किती कार्यकर्त्यांनी साथ दिली?
त्या त्यावेळेस मातंग समाजाचे चंद्रकांत भगवान पेठे, महादेव लक्ष्मण चव्हाण, भगवान शाहपालक, अण्णा कांबळे असे अनेक कार्यकर्ते काय
तुम्ही भुकायला असायचं, इळ इळ पळायचं, तुम्हाला भाकरी पुरवण्याचं सुद्धा काही कार्यकर्त्यांनी काम केलं असणार.
तर तर त्या टायमाला म्हणावी एवढी समाजाची गरिबी असताना, समाज एकजूट होत नसताना ही कार्य करणं फारच अवघड होतं. तरी पण ते आम्हाला अण्णाभाऊ साठे यांचं महान कार्य समाजाच्या पुढं ठेवावं, अनेक जाती धर्माच्या लोकांना अण्णाभाऊचं असणारं महान कार्य कळावं आणि अण्णाभाऊ साठे.
मध्ये त्या चौकाचं पुतळ्याचं मान्य राणा पाटील साहेब यांच्या हस्ते महापूजा
थांबा जरा, चालू करा ते वरचं.
पूर्णकृती पुतळा उभा करण्यासाठी या चौकाचं राणा पाटलाच्या हस्ते उद्घाटन हो होऊन अण्णाभाऊ यांच्या नावानं स्मारक उभा करण्यासाठी दूध डेअरीमध्ये एक एकर जागा एक कोटी रुपये महाराष्ट्र शासनाकडून मिळालेले आहेत. तर ती मातंग समाजाच्या एकजुटीमुळेच मिळालेले आहेत. आणि हे कार्य करत असताना दुसरे फळे दुसऱ्या फळीमध्ये माझे लहान लहान असणारे बंधू प्रभाकर लोंढे, दत्ता पेटे, योगेश याडाळे, अनेक माझ्या मातंग समाजाच्या भगिनी त्यांनी मोलाची साथ दिल्याबद्दलच ही कार्य घडून आलं. तर मी
तर तुम्हाला आज आजच्या क्षणामध्ये तुम्ही एक महत्वाचं अजून एक काम केलंय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये कोर्टाच्या समोरच असणारा क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौदा नोव्हेंबर दोन हजार चार ला तिथं सुद्धा तुम्ही चौकाचं उद्घाटन केलं. त्या चौकामध्ये आणि या चौकासाठी तुम्हाला कुणी कुणी साथ केली आणि तुम्हाला काय वाटलं?
अण्णाभाऊ साठे चौक नावलौकिक झाल्यानंतर दोन हजार चार रोजी चौदा नोव्हेंबर रोजी समाजकार्य करत असताना माझ्या मनात क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा पण चौक जिल्हा कचेरीच्या समोर, नगर परिषदच्या नगर परिषद कार्यालयासमोर, उस्मानाबाद शहराच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांचा चौक असलाच पाहिजेत त्या जिद्दीनं मी माझे बंधू प्रभाकर लोंढे, उपळ्याचे नवनाथ कांबळे, चंद्रकांत भगवान पेटे,
विलास लोंढे विलास लोंढे होते
विलास लोंढे माझा मुलगा, अशा अनेक कार्यकर्त्यांनी नगर परिषदच्या समोर अण्णाभाऊ साठे जशी साठे चौकाची जशी जागा आहे तशीच उस्मानाबादच्या नगर परिषदच्या समोर असाच तीन तीन कोणी तीन कोणी भाग रोडवर उपलब्ध असलेल्या ठिकाणी क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे यांच्या चौकाच्या नामफलकाचं उद्घाटन दोन हजार चार रोजी पहिल्यांदाच मंत्री बनून राणा जगजितसिंह पाटील साहेब, पदमसिंह पाटील साहेब संघर्ष पेपरचं उद्घाटन करून बाजूला निघत असताना त्यांना जाऊन ती मी जाहीर पत्रक चौदा पानाचं तयार केलेलं होतं. डॉक्टर पदमसिंह पाटलाच्या हस्ते त्या चौकाचं नामकरण व्हावं म्हणून उस्मानाबाद शहरातल्या गलीबोळामध्ये शासनाच्या परवानगी काढून मी समाजसेवक मारुती लोंढे क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्याच्या नामफलकाचं उद्घाटन चौदा नोव्हेंबरला होणार आहे म्हणून अगोदर पंधरा दिवसापासून क्रांतिकारक मरण नाही तर मरण नाही तर यशस्वी होईन ह्या जिद्दीनं क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्याच्या नामफलकाच्या उद्घाटनाचा प्रचार पंधरा दिवसापासून अगोदर करीत होतो. त्या टायमाला जिल्हाध्यक्ष काय ती मतंग समाज आहे,
प्रल्हाद सरकार
अरे कलेक्टर,
हा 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 जिल्हाधिकारी साहेब कोण होते काय माहीत नाही, पण
हा नाही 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 आता नाव घेतलं मी.
एम एस देवनीकर का हा
हा जिल्हाधिकारी मान्य मातंग समाजाचे जिल्हाधिकारी बनलेले देवणीकर साहेब, ती पण पहिल्यांदा डॉक्टर पदम डॉक्टर बाबासाहेब गोपले यांचे प्रथम अखिल भारतीय मातंग संघामध्ये संघटनेचे कार्यकर्ते होते, नंतर जिल्हाध्यक्ष बनले, जिल्हाधिकारी बनले.
एम एस देवनीकर जिल्हाधिकारी
त्यावेळेस अ, शहर पोलीस स्टेशनला जनसा मिलढगे, इंगळे साहेब पी एस I, Dilpak Saheb P S I असे अधिकारी मला चांगले लाभलेले होते.
हा हा इंगळे
मग तहसीलदाराच्या पर परवानगीनं, जिल्हाधिकारी साहेबाच्या परवानगीनं, पोलीस स्टेशनच्या परवानगीनं क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौक मी माझ्या धाकल्या भावानी प्रभाकर लोंढ्याने, माझे नातेवाईक उपळेचे काय कार्यकर्ते कांबळे, काय ते कांबळेच ना, नवनाथ कांबळे, चंद्रकांत भगवान पेटे असे असंख्य कार्यकर्ते घेऊन जिल्हा कचेरीच्या समोर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा चौकाचा नामफलकचा कार्यक्रम माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब पहिल्यांदाच मुख्यमंत्री होऊन पहिल्यांदा पहिल्यांदाच
नवनाथ उभा केला. मुख्यमंत्री नाही, माजी राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री, राज्यमंत्री, राज्यमंत्री
माझे राज्यमंत्री बनून उस्मानाबाद शहरात त्यांचा प्रयोग प्रवेश झाल्यानंतर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौकाचं उद्घाटन राणा पाटलाच्या हातून, त्यांचे वडील डॉक्टर पदमसिंह पाटलाच्या हातून.
आता या दोन माणसांना अण्णाभाऊ साठेंचा चौक आणि क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा चौक तुरा स्थापन झाला, या दोघांनी सपोर्ट केला. आज तुमचा आनंद काय म्हणतोय आणि आता तुम्हाला काय वाटतंय की एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार चोवीस म्हणजे पंच्याऐंशी चोवीस जवळजवळ एकोणतीस वर्षाचा काळ लुटून गेला आणि एकोणतीस वर्षामध्ये तुम्हाला न्याय मिळतोय. म्हणजे कसे एकोणचाळीस एकोणचाळीस वर्षात
क्रांतीवीर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे साळवे चौकाचं उद्घाटन मान्य राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या हस्ते होऊन आज वीस वर्षे होऊन गेलेलं आहे. जसं आज अण्णाभाऊ साठे चौकामध्ये राणा पाटलांनी पेढे वाटले मातंग समाजाला, तसेच पेढे त्या क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौकामध्ये पूर्ण कृती लहुजी वस्ताद साळवे यांचा उभा करून मातंग समाजाला राणा पाटलांनी पेढे वाटावे, हीच माझी समाजसेवक मारुती बाबुराव लोंढे यांची अपेक्षा.
आज आज तुम्हाला एवढा जनसमुदाय झाला आणि एवढा सुंदर चौक बघताय, हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक जे तुमच्या प्रे प्रयत्नातून झाला. पुढल्या पिढीमध्ये मी प्रभाकर लोंढे बाकीचे सगळे कार्यकर्ते असतील, पण तुम्ही जर हे चौकाला नियोजित जागा उभा केली नसती तर मी ही दोन हजार दोन ला अण्णाभाऊ साठे चौक उभा करू शकलो नसतो. आणि दोन हजार दोन ला त्या काळचे एक लाख बारा हजार रुपये डॉक्टर पद्मसिंह पाटलांना देऊन ही चौक उभा केला आणि त्यांचेच पुत्र राणा जगदीश पाटील यांनी आज एक एकर जागा अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी दिली. तुम्हाला आजचा या सोहळ्याचा काय वाटतंय, आनंद काय वाटतंय तुम्हाला?
ह्या अगोदर मान्य मंत्री मधुकरराव चव्हाण साहेब यांनी पण पंचवीस हजार रुपये अण्णाभाऊ साठे चौकासाठी नगर परिषद कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत. मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्या रकमेची विचारपूस करून अण्णाभाऊ साठे चौकाच्या कार्यक्रमाला त्या पंचवीस हजार रुपयाची मधुकरराव चव्हाण मुख्यमंत्री माजी मंत्री साहेबांनी दिलेले ती पंचवीस हजार रुपये सुद्धा योग्य कामासाठी उपलब्ध करून मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांनी नगर परिषदमधून काढावेत. त्या पंचवीस हजार रुपयाचा पंचवीस लाखाचा पाठपुरावा करावा. राणा पाटलांनी जशी आज अण्णाभाऊ साठे चौकामध्ये पूर्ण पूर्ण कृती पुतळा अण्णाभाऊचा उभा करण्यासाठी एक एकर जागा स्मारकासाठी देऊन महाराष्ट्र शासनाकडून अशा योजना मंजूर करून मातंग समाजाला अण्णाभाऊ साठे चौकात जसे आज पेढं वाटले, तसेच क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौकामध्ये राणा पाटलाच्या हातूनच त्या चौकाचं उद्घाटन दोन हजार चार रोजी झालेलं आहे. प्रथमच मंत्री बनून उस्मानाबाद शहरात प्रवेश केल्याबरोबर त्यांच्या हस्ते त्या चौकाचं नामकरण झाल्याबद्दल.
आता आता ते झालं, पण आता तुम्ही समाजाला काय संदेश देणार आज चौकाच्या माध्यमातून? समाजाने कसं वागावं आणि काय करावं?
माझ्या समाजकार्याच्या पाठोपाठ मातंग समाज एकजुटीनं एकत्र येऊन अण्णाभाऊ साठे चौकासाठी पाठपुरावा केल्याबद्दलच ही चौक उभारलेला आहे. तर मातंग समाजाचे कार्यकर्ते पहिले एकत्र यायला धजत नव्हते, आता असंख्य कार्यकर्ते मातंग समाजाचे समाजकार्य करायला उभा राहिलेले आहेत, त्याचा मला आनंद वाटतो.
त्याच काळातले चंद्रकांतजी पेटे आहेत, भगवान शहापलक आहेत, यांची एक जोडीदार संभाजी लोंढे समाजाला सोडून गेले. काही बरेचसे कार्यकर्ते आज समाजाला सोडून गेलेत. ही आमची आज हे रत्न म्हणायला काय हरकत नाही. हे जुने माणसं म्हणजे आमचे रत्न आहेत, हे सोनं आहे. हे सोनं एकदा गेलं की पुन्हा आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आणि आम्हाला साथ देण्यासाठी पुन्हा असे कार्यकर्ते मिळणार नाहीत. असे एक नेतृत्व जिवंत असलेलं, एकमेकाला साथ दिलेलं, मुंबईपर्यंत पळालेलं, कार्यकर्ते थकून आले तर त्यांना पाणी देणं, जेवण देणं, त्यांना साथ देणं, छोटीशी मदत करणे, या सगळ्या प्रक्रिया चंद्रकांत पेटेंनी, भगवान शाहलक शहापालकनी, धर्मा कांबळे साहेबांनी, अशा बऱ्याचशा लोकांनी साथ दिली. त्याच्यापैकी चंदर कांबळे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना बी मनोगत व्यक्त करायचं आहे. त्या काळच्या आठवणी काय सांगाल तुम्ही?
एकोणीसशे ब्याऐंशी
पंच्याऐंशी.
एकोणीसशे ब्याऐंशीच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आहे का नाही महाराष्ट्र म्हणजे सरकारला सुद्धा माहीत नव्हता.
हा.
ज्यावेळी डॉक्टर गोखले साहेब यांनी अखिल भारतीय मातंग संघ ही शाखा स्थापन केली, गावगाव मोर्चे काढले. आम्ही मुंबई, पुणे, उस्मानाबाद सगळीकडे मोर्चाला गेलो आणि त्याच्यातून आम्हाला प्रेरणा मिळाली की काय आहे, मग आपण कसं धडाडीनं कामं केली पाहिजेत, किती माणसाचा गोळा केली पाहिजेत, किती माणसं घेऊन मोर्चाला गेलं पाहिजेत. तर त्याच्यापासून आम्हाला प्रेरणा मिळाली आणि एक मनात आलं की आपला नेता एवढा मोठा आहे की स्वतःचा विलास नावाचा पोरगा एकुलता एक असताना तो गेला तरी त्यांनी माघार घेतली नाही, समाजासाठी त्यांनी पूर्ण वाहून घेतलं. मग आपण का थोडं काय कार्य करू नाही असं वाटलं. एक घराचा वासा काढला, एक पंधरा लिटर डबा फोडून त्याचा पत्रा तयार केला, त्याच्यावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक पण पहिला इथं बोर्ड लावला. बऱ्याचशा लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला भेलो नव्हतो का की आपल्या पाठीमागे एक नेता मोठा गोखले म्हणणार आहे.
गोपल्याच्या नावावर आम्ही कुठंच भेला नाहू.
बरं पेठे साहेब, मला एक असं वाटतं बरं का, मारुती लोंढे असतील, गुणवंत कांबळे असतील, विनायक कांबळे असेल, चंदर पेठे असतील बरं का, अगर तुमचे सवंगडी आणि तो नंतरची पिढी माझी आहे प्रभाकर लोंढेची, ही तर एक मला लोकार्पण सोहळा दिसतंय, एक निघ बाजूला लोकार्पण सोहळा दिसते, इथं मारुती लोंढेचं नाव दिसत नाही, गुणवंत कांबळेचं नाव दिसत नाही, चंदर पेठेचं नाव दिसत नाही.
हम्म. हा हा.
ज्यांनी या चौकासाठी काहीच काम केलं नाही त्यांचे नाव इथं दिसते.
तर मला काय
आता ऐका ऐका, मग जुन्या कार्यकर्त्या जर इतिहास निर्माण नाही केला तर ती इतिहास लोप पावत असतोय. अण्णाभाऊ साठेच्या खुणा जर नसत्या तर आपल्याला अण्णाभाऊ साठे माहीत झाला नसता. ऐका, तर तुमच्या जुन्या कार्यकर्त्याचे जर नावं संपले तर नवीन पिढीला तुम्ही माहीत तर होताल का? मग इथं नावं नाहीत असं का बेमान वागतात माणसं? बेमान वागतात का? काय नेमकं काय?
कसं आहे, आम्हाला एक असं वाटतं की आमचीच नावच असली पाहिजे किंवा मोठेपणा असला पाहिजे असं नाही. कुणी जरी केलं असेल तर मातंग समाजाच्या एका पोरानं केलं तीच आम्ही आहोत.
होय ते खरं आहे, पण मला सांगा, लहुजी वस्ताद साळव्यांचा इतिहास जिवंत राहिला नसता तर ते आपले पूर्वज होते असं माहीत झालं नसतं.
माहीत झालं ना.
अण्णाभाऊ साठे जर साहित्यिक झाले नसतं, त्यांनी काही लिहून ठेवलं नसतं तर अण्णाभाऊ साठे आपल्याला माहीत झाले नसते. तसं मारुती लोंढेने, गुणवंत कांबळेने, विनय कांबळेने, चंदर पेठेने जे काम केलंय ते कुठं तर लिहिलं पाहिजे. आणि म्हणून मी पुस्तकामध्ये तुमचे नावं आणले, पण या चौकामध्ये आजच्या राजकारणी माणसांनी जाणीवपूर्वक तुमचे नावं टाळले नाहीत का? नेमकं काय म्हणाल ह्याच्यात?
टाळले असतील पण त्याच्याबद्दल आपल्याला काही म्हणायचं नाही, जे असेल ते हा मोठेपणा.
आता ती तुमचं मोठेपणा आहे, तुम्हाला काय वाटत नाही, पण हे खंत आहे. असंच अशीच एक प्लेट आहे, नेम प्लेट, लहुजी वस्ताद साळवे चौकात. लहुजी वस्ताद साळवे चौकात मारुती लोंढेने स्थापन केला, प्रभाकर लोंढेने स्थापन केला, विलसने, गुणवंत काय अंकुश पेठेने, नवनाथ उपळेकरांनी. त्यांच्या नेम प्लेट प्लेटवर कुठलंच नाव नाही, दुसरेच कार्यकर्ते त्या प्लेटवर आलेले आहेत. हे असं करणं म्हणजे लोकांचं कार्य नाकारणं असतंय. पण दुसऱ्याचं कार्य जोपर्यंत आपण अवलोकन करत नाहीत तोपर्यंत आपल्याला कुणी स्वीकारत नसतंय. म्हणून इतिहासातले माणसं कायमस्वरूपी हृदयात नोंद असावे, प्लेटवर नावं असावे, त्यांचं नाव तरी घेण्याचं मोठं मन असावं, एवढंच वाटतंय. आणि भावी काळामध्ये असंच समाजाने एकजूट राहावं अशा पद्धतीनं चंद्रकांत पेठे साहेबांनी बी त्यांचं व्यथा मांडलेल्या आहेत. तर बघूया भावी काळामध्ये काय होतं ते. तर हे आहेत मारुती लोंढे, त्या काळचे एकोणीसशे पंच्याऐंशीचे हे कार्यकर्ते आहेत. त्यांचे दोन चांगले लढवय्ये कार्यकर्ते आणि सवंगडी साथीदार गुणवंत कांबळे जिल्हा अध्यक्ष होते अखिल भारतीय मातंग संघाचे, आणि त्यांचेच बंधुराज विनायक कांबळे सचिव होते, आणि मारुती लोंढे त्यावेळेस अखिल भारतीय मातंग संघाचे उपाध्यक्ष होते. त्यांनी हे केलं आणि त्यांनी केलं म्हणून मी दोन हजार दोनला हे स्थापन केलं. आणि आज समाजाच्या रेट्यानं अण्णाभाऊ साठे पुतळ्यासाठी एक एकर जागा महाराष्ट्र सरकारला द्यावी लागली. एवढी ताकद मातंग समाजाची एकजूट झाली आणि त्या मातंग समाजाने पुन्हा अजून एकजूट व्हावं आणि मातंग समाजाचा विकास करावा आणि एकीनं राहावं अशी संकल्पना आजही मारुती लोंढे यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचा धाकला भाऊ म्हणून मी प्र-, प्रभाकर लोंढे मी सातत्याने प्रयत्न करणार आणि त्यांचेच चिरंजीव विलास लोंढे हे राजकारणात आहेत पण समाजकार्य सुद्धा चांगल्या पद्धतीने करतात, तेही कायमस्वरूपी समाजासाठी काम करणार. आमचं पूर्ण कुटुंब समाजासाठी कायम मेलेलं आहे आणि आम्ही कायम मरणार, मरणार म्हणजे काम करणार, कायम मरेपर्यंत समाज हेच आमचं दैवत आहे. अशा पद्धतीनं कायमस्वरूपी आम्ही काम करणार. दोन हजार दोनला अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभा केला, चौक उभा केला आणि दोन हजार चारला लहुजी वस्ताद साळव्यांचा चौक अन्न मारुती लोंढे यांच्या संकल्प संकल्पनेतूनच उभा राहिला, त्याचाही पाठपुरावा आणि अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा सुद्धा पाठपुरावा समाजानं समाजाच्या ताकदीवर आम्ही कायमस्वरूपी करू आणि करत राहणार, कारण मातंग समाज हेच आमचं दैवत आहे आणि त्या दैवताची सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे, ते करत राहणार. मग पाहूया समाज कसा एकजूट राहील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.